नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर राज्य शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या भ्रमणध्वनी मोबाईल वापराबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता राज्य शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या भ्रमणध्वनी अथवा मोबाईल वापराबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, राज्य शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी कर्मचारी यांच्या भ्रमणध्वनी मोबाईल वापराबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय, state employee mobile use शासन निर्णय. राज्य शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या भ्रमणध्वनी वापराबाबतचा शिष्टाचाराबाबत सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 23/7/2021 रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदरच्या या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहेत की कार्यालयीन कामाकरिता दूरध्वनीचा वापर करताना प्राथम्याने कार्यालयामधील दूरध्वनीचा वापर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच कार्यालयीन वेळेत कार्यालयीन कामाकरिता आवश्यक असेल तेव्हाच भ्रमणध्वनीचा वापर करावे असे देखील नमूद करण्यात आले आहेत. तसेच भ्रमणध्वनीवर बोलत असताना सौजन्यपूर्ण भाषेचा वापर करण्याचे तसेच बोलत असताना इतरांच्या उपस्थितीची जाणीव ठेवण्याचे निर्देश या ठिकाणी देण्यात आले आहेत. तसेच भ्रमणध्वनीवर बोलत असताना सौजन्यपूर्ण भाषेचा वापर करण्याचे नमूद करण्यात आले आहे. तसेच कार्यालयीन कामाकरिता भ्रमणध्वनीचा वापर करताना लघु संदेशाचा शक्यतो वापर करण्याचे निर्देश देण्यात आले असून मोबाईल फोनवर बोलताना कमीत कमी वेळेत संवाद करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. याशिवाय अत्यावश्यक वैयक्तिक दूरध्वनी कक्षाचे बाहेर जाऊन घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कक्षात बैठकीदरम्यान असताना आपला भ्रमणध्वनी हा सायलेंट म्हणजे व्हायब्रेट मोडवर ठेवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कक्षात बैठकीदरम्यान भ्रमणध्वनी तपासणे, संदेश तपासणे, इयरपीस इयरफोन या ठिकाणी वापरणे अशा बाबी टाळण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच कार्यालयीन कामाकरिता दौऱ्यावर असताना भ्रमणध्वनी बंद ठेवण्यात यावे असे देखील नमूद करण्यात आले आहेत. बघा, GR या ठिकाणी पाहू शकता. शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या भ्रमणध्वनी वापराबाबतच्या शिष्टाचाराबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग या ठिकाणी पाहू शकता परिपत्रक काय आहे. अलीकडील काळात सुलभ व वेगवान संपर्क माध्यम म्हणून शासकीय कामकाजात भ्रमणध्वनीचा म्हणजे मोबाईल सेलफोन वापर अपरिहार्य बनला आहे. तथापि असे निदर्शनास आले आहे की या भ्रमणध्वनीच्या वापराबाबत काही वेळा संबंधित अधिकारी किंवा कर्मचारी यांच्याकडून अपेक्षित शिष्टाचार पाळण्यात येत नाहीत. अशा प्रकारच्या वर्तणुकीमुळे शासनाची प्रतिमा काही प्रमाणात मलिन होते. सबब शासकीय कामकाज करताना भ्रमणध्वनीच्या वापराबाबत पाळावयाच्या शिष्टाचाराबाबत खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहे. बघा, पहिली सूचना काय आहे? कार्यालयीन कामासाठी दूरध्वनीचा वापर करताना प्राथम्याने या कार्यालयातील दूरध्वनीचा म्हणजे लँडलाईन वापर करावा. दुसरं आहे या ठिकाणी सूचना बघा, कार्यालयीन वेळेत कार्यालयीन कामासाठी आवश्यक असेल तेव्हाच भ्रमणध्वनीचा वापर करावा. तिसरं आहे सूचना, भ्रमणध्वनीवर बोलताना सौजन्यपूर्ण भाषेचा वापर करावा, तसेच बोलताना इतरांच्या उपस्थितीची जाणीव ठेवावी. चौथा मुद्दा आहे, भ्रमणध्वनीवर बोलताना सौम्य आवाजात बोलावे, बोलताना वाद घालू नये, तसेच असंसदीय भाषेचा वापर करू नये. पाचवं बघा काय आहे सूचना, कार्यालयीन कामासाठी भ्रमणध्वनीचा वापर करताना लघु संदेशाचा म्हणजे टेक्स्ट मेसेज शक्यतो वापर करावा, तसेच मोबाईल फोनवर बोलताना कमीत कमी वेळेत संवाद साधावा. सहावा नंबर आहे बघा सूचना, भ्रमणध्वनी व्यस्त असताना प्राप्त लोकप्रतिनिधी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कार्यालयीन कॉल्सना तात्काळ या ठिकाणी उत्तर द्यावे. 7 नंबरचा मुद्दा काय सांगतोय बघा, भ्रमणध्वनीवर कार्यालयीन कामकाजासाठी समाज माध्यमांचा वापर करताना वेळेचे व भाषेचे तारतम्य बाळगावे. आठवा आहे, अत्यावश्यक वैयक्तिक दूरध्वनी कक्षाचे बाहेर जाऊन घ्यावेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कक्षात बैठकीदरम्यान असताना आपला भ्रमणध्वनी सायलेंट व्हायब्रेट मोडवर ठेवावा. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या कक्षात बैठकीदरम्यान भ्रमणध्वनी तपासणे, संदेश तपासणे, इयरपीस इयरफोन वापरणे अशा बाबी टाळाव्यात. या कार्यालयीन कामकाजासाठी दौऱ्यावर असताना भ्रमणध्वनी बंद ठेवण्यात येऊ नये. बघा, सदर शासन परिपत्रक हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता. आणि हे जे परिपत्रक आहे ते डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे राज्य शासकीय कार्यालयामध्ये अधिकारी किंवा कर्मचारी यांच्या भ्रमणध्वनी म्हणजे मोबाईल वापराबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.